नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. काका काकी तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. काका काकी तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
हो हो हो, पण ऐकायचं तरी काय?
आम्ही महर्षी कर्वे आदर्श महिला महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी सावित्रीच्या लेकी घेऊन आलोय पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य.
पथनाट्य हो, पण कशावर?
असेल पाणी बचतवर? नाही.
मग असेल व्यसनमुक्तवर?
नाही.
मग असेल इलेक्शनवर?
नाही, नाही, नाही.
ना पाणी बचतवर, ना वीज बचतवर,
ना इलेक्शनवर, ना व्यसनमुक्तवर.
ना पाणी बचतवर, ना वीज बचतवर, ना इलेक्शनवर, ना व्यसनमुक्तीवर.
आमचे पथनाट्य आहे एज्युकेशनवर, एज्युकेशनवर, एज्युकेशनवर. आमच्या पथनाट्याचा विषय आहे
जागर स्त्री शिक्षणाचा-उच्चशिक्षित
राष्ट्र उभारणीचा.
अहो राम पहारीमध्ये आला वासुदेव, टाळ वाजे चुनचुन. झोपू नका तुम्ही, पथनाट्य ऐका. हे
झोपू नका तुम्ही, पथनाट्य ऐका जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही, पथनाट्य ऐका जरा ध्यान देऊन.
अहो साधू संत विचारवंत होऊन गेले भारती. साधू संत विचारवंत होऊन गेले भारती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून हे
धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
अहो वासुदेवा.
बोला बाई.
ही घ्या माझी भिक्षा आणि म्हणा, दान पावलं, दान पावलं.
काय हो बाई, मी तुमच्या अंगणात आलो, अंगण झाडलेलं नाही, सडा टाकलेला नाही, रांगोळी काढलेली नाही. काय हो बाई, मुलं किती आहेत तुम्हाला?
मला की ना वासुदेवा, तीन मुली आणि फक्त एक मुलगा आहे बघा.
काय, शाळेला जातात का?
मुलगा जातो की शाळेला.
आणि मुली?
लिवाय वाचाय पुरतं गेल्या की शाळेला.
आणि मुलींच्या उच्च शिक्षणाचं काय?
पोरीच्या जातीला कशाला हो उच्च शिक्षण?
म्हणजे तुम्हाला अजून स्त्री उच्च शिक्षणाचं महत्व कळलेलं नाही. ज्यांना स्त्री उच्च शिक्षणाचं महत्व कळत नाही त्यांच्या घरची भिक्षा मी घेत नाही. शंभो शिवशंकर, हर हर महादेव.
काय हो सावित्रीताई, अशी डोक्याला हात लावून का बसलेस?
काय सांगू, सकाळच्या परी वासुदेवाला दारी अन मी अवदशी माझ्या हातची भिक्षाच न घेता गेला माघारी.
का बरं भिक्षा नाही घेतली?
म्हणे तुझी मुलं शिक्षणाला जात नाही.
मग?
म्हणे ज्याला शिक्षणाचं महत्व कळत नाही त्याच्या हातची मी भिक्षा घेत नाही.
मग धाड की विद्यालयात.
शिक्षण लिवाय वाचाय पुरतं गेल्या की शिक्षणाला. पोरीच्या जातीला कशाला हो उच्च शिक्षण?
हो हो, पोरीच्या जातीला कशाला हवं उच्च शिक्षण?
पोर शाळेला गेली तर घरात धुनी भांडी कोण करणार?
हो हो, घरची कामे कोण करणार?
पोर शाळेला गेली तर घरात शेतात खुरपणी कोण करणार?
हो हो, शेतीची कामे कोण करणार?
पोर शाळेला गेली तर मोलमजुरी करून पैका कोण आणणार?
हो हो, मोलमजुरी कोण करणार?
पोर शाळेतून आल्यावर करेल की घरच्या कामात मदत.
खरं आहे ताई, सुट्टीच्या दिवशी करेल की मदत शेतीच्या कामात.
आणि शिकून सवरून मोठी हाफिसर बनवून कमवल की ढीगभर पैका.
हो, शिकवणार मी माझ्या लेकीला. माझी लेक मोठी हाफिसर होल.
काय ग सावित्री, ऐकलं तुझ्या पोरीला मोठ्या विद्यालयात धाडणार आहेस?
हो, शिकून मोठी हाफिसर होल माझी लेक.
अगं पण सावित्री, मोठ्या विद्यालयासाठी शहरात जावं लागेल की.
धारण म्हणते मग.
अगं शहरात गाड्यांची गर्दी आणि कसं धाडशील एकल्या पोरला?
आणि पोरांच्या गर्दीत पोर तुझी आडवळणावर गेली म्हणजे?
आणि मी काय म्हणते, त्या वंशाच्या दिवाशी काय पैका नाही आणि पोरीला कसं पुरवशील पैका? काय ग सावित्रीताई, परत डोके धरून बसाया.
काय सांगू, तू नव तुझ्या कानाने ऐकलं ती शालू, शांती, मालू काय म्हणाली ते?
अगं तू नको काळजी करू.
काळजी नको करू, मग गाड्यांचं गर्दीचं काय करू?
एक विद्यालय आहे बघ, त्याची स्वतःची गाडी आहे बघ.
अन पोरांच्या वाईट नजरेचं?
अगं सावित्रीताई, तिथं फक्त मुलीच शिकतात बघ.
अन पैका कुठून आणायचं?
मुलीच्या शिक्षणाला पैक्याची काय गरज?
म्हणजे पैक्याची नाही गरज म्हणजे?
होय, मुलींच्या शिक्षणाला पैक्याची गरज नाही. मुलींच्या शिक्षणाचा सर्व खर्च सरकार करते बघ.
कुठं आहे विद्यालय?
महर्षी कर्वे आदर्श महिला महाविद्यालय नावाचं एक विद्यालय आहे बघ श्रीवर्धन मध्ये.
बरं का मंडळी,
तुम्हीही तुमच्या लेकीचा ह्याच विद्यालयात प्रवेश घ्या. अहो राम पहारीमध्ये आला वासुदेव, टाळ वाजे छुन छुन. झोपू नका तुम्ही पथनाट्य ऐका. हे,
झोपू नका तुम्ही पथनाट्य ऐका जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही पथनाट्य ऐका जरा ध्यान देऊन.
साधू संत विचारवंत होऊन गेले भारती. साधू संत विचारवंत होऊन गेले.
आरती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगुनी हे
धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती. धर्मनीतीच्या गोष्टी सांगून केली जनजागृती.
अहो वासुदेवा.
बोला बाई.
बऱ्याच वर्ष फेरी नाही तुमची. ही घ्या माझी भिक्षा आणि म्हणा दान पावलं, दान पावलं.
काय हो बाई, मी तुमच्या अंगणात आलो, अंगण झाडलेलं आहे, सडा टाकलेला आहे, रांगोळी काढलेली आहे, पण मुलींच्या उच्च शिक्षणाचं काय?
वासुदेवा, एक शिकली मोठ्या कंपनीत कम्प्युटरवर काहीतरी बनवते, दुसरी शिकली मोठ्या कंपनीत हिसाब किताब लिवायला हाय, तिसरी शिकली मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे बघा. महिन्याकाठी लाख लाखभर पगार घेऊन येतात.
माय, तुला उच्च शिक्षणाचं महत्व कळलेलं आहे बघ, आणि म्हणूनच तुझी ही भिक्षा दान पावली आहे. दान पावलं ऐका हो ताई माझ्या वचनाला,
वासुदेवाला. भारत मातेचा संदेश तुम्हाला.
आवर घाला परिवाराला,
आमचा निरोप सांगा धन्याला.
नका नका हो शिवदारूला,
अडाणी नका ठेवू पोरीला.
नका नका हो शिवदारूला,
अडाणी नका ठेवू पोरीला.
शिकून मोठं करा पोरीला,
माणसाचा धर्म अनादानाला.
हातपार हो करा हुंड्याला,
अंधश्रद्धेचा काळ गेला.
समोर जाऊ विज्ञान युगाला.
आलं विज्ञानाचं वार, नका गाफील राहू वर. नव प्रश्नांचं काहूर रोज येतो कानावर. पर्यावरणाचा भस्मासूर थाकला येऊन मोर. पर्यावरणाचा भस्मासूर थाकला येऊन मोर. झाड एक तरी दारा मोर वाढवावं खरोखर. झाड एक तरी दारा मोर वाढवावं खरोखर.
आओ शाहिरांचा वासुदेव हा करतो जनजागरण, आओ करतो जनजागरण. भारत मातेच्या उदरी आलो हे.
भारत मातेच्या उदरी आलो कसं फेडू हे ऋण. भारत मातेच्या उदरी आलो कसं फेडू हे ऋण. भारत मातेच्या उदरी आलो कसं फेडू हे ऋण.
धन्यवाद.